नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आपण आता कॅम्पमधनं इकडे येलो काम करू, मठाकडे येलो. सगळे विद्यार्थी असत. आता मॅडमांना विचारूया काय काम करूचं आता. तर मॅडमांना आता विचारूया काय काम करायचं. मॅडम काय काम करूचा?
की आमची मुलं हा परिसर सगळा स्वच्छ करणार आहे. सगळा केळीची सगळे उचलायचे.
तर मुलांनी काम चालू केलेलं असा. इकडं सगळं परिसर स्वच्छ करूचा. तर आपण आपल्या कामाक लागूया, सगळं स्वच्छ करून टाकूया. सगळेजण कामाक लागलेत, मन लावून काम करतात सगळे. इकडचं सगळं काम तर पूर्ण झाला, सगळी साफसफाई करून झाली आहे. बघू शकता सगळ्यांनी एकदम मन लावून काम केलं. इकडची माडाची अळी पण केलं, पूर्ण परिसर स्वच्छ करून झालेलो हा. इकडचं काम तर करून झाला, आता या साईडचं काम करूचा. हो, सगळं काम करून पूर्ण करूया.
आणि आम्ही लवकर जातो आज, कारण आमच्या घरात पंचपक्वान असा.
<laughs> पंचपक्वानात मग त्याचं जेवण दाखवते. मग इकडचं काम करूया आता सगळं. त्यासाठी सगळी चुडतानी आहेत, ते सगळे उकलून साफ करूचे आहेत. इकडे पण तसंच हा. आता इकडं सगळं साफसफाई करूया. चालू पण केलं आणि काम करू
योग सांगा म्हणून.
करूया आणि भेटूया आपण थोडं. हे का तुम्ही ओळखतच असतालाय, त्या दिवशीचा आपला खास माणूस कार्तिक भाई.
राम राम.
कार्तिक भाई फुल जोशात काम करता. कसं वाटतं कार्तिक भाई?
जरा एकदम भारी वाटता.
ठीक आहे, काम करूया. सगळेजण काम करतात.
इकडे आपले हे एन एस एस चे अध्यक्ष ते बघा, पुष्पा श्रीवल्ली मॅडम.
<laughs> नीरज भाई पण काम करतात. सगळे फुल जोश मध्ये असत, कोणाला ऐकणार नाही काम करूच्या बाबतीत.
जोरदार काम चालू असा आपला. आम्ही नका भरूक नका.
शुभम भाई बा आता कामाक लागलो. अई आणि यांच्यानीच केल्यानी, शुभम आणि योगेश सगळे पण होते. ओमकार, कार्तिक सगळ्यांनी मिळून अळी केल्यानी त्यांच्यानी. आपला काम तर करून झाला. आपण आता मठा दिलेलो तर राहुल सर असत, त्यांच्यानी आपली चाय आणि बिस्किटची सोय केल्यानी. हा सगळेजण असं चाय पितात आता.
चहा पिऊ आणि आपण जाऊया आता इकडनं.
उद्या कसं काय कार्यक्रम तुमचं? पहिल्या प्रथम अ, परमपूज्य विनायक अण्णा राऊळ महाराज महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे तुमचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. इथं अ, आप काल मी आज सकाळी मी आलो, ते तुमची जी साफसफाई बघून ते पिंगुळी टिट्यावरनं जी तुम्ही रस्त्यावरची जी साफसफाई केली त्यावरून मी असं व्यक्त केलं की अरे अरे म्हणजे काल असं होतं आणि आज एकदम असं कसं, त्यामुळे एकदम मला सुंदर दिसलं.
रस्त्यावरचे.
त्यामुळे मला समजलं की या तुम्ही सगळ्यांनी मिळून ती साफसफाई केली. मी एवढा खुश झालो की ती बघून की अ, परत करायची आम्हाला काही गरज नाही, एवढी तुम्ही गटार वगैरे हे पूर्ण ते साफ केलं. त्यांना इकडे आल्यावर मला समजलं की तुम्ही त्या मुलाने केली सकाळी आल्यावर.
हा, स्वयंसेवक.
आणि नंतर आता सकाळी तुम्ही आठ वाजल्यापासून इथं जी स्वच्छता केली त्यामुळे सगळं मुलं बा बा- असं एक एक पण मला आळशी वगैरे दिसला नाही असं. तुम्ही एवढं आनंदाने शिक्षक वगैरे स्वतः शिक्षक सुद्धा वावरतात तिथं, त्यामुळे मला ते एवढं क- काम पाहून ना बरं म्हणजे खूप समाधान वाटलं त्या कामाबद्दल तुमच्या.
तुमचं अभिनंदन
तुम्ही
हां.
सगळ्यांचा.
आणि
काम आवडलं ना?
हो हो.
हो.
इकडचं काम करून तर झाला, सगळी साफसफाई केली हा. आता आपण इकडनं कॅम्पमध्ये जातलो, तिकडे जातो जेवण बघूया काय आज आवडता ना तुका
आज आमचा स्पेशल भोजन असं जरा सांगते मी तुमका, जरा बाहेर जाऊया आपण आधी.
स्पेशल. आपल्याकडे आता माजी विद्यार्थी सुद्धा इलेले आहेत कॉलेजचे, सागर इकडे पण आहेत.
हे पिशवीत करा कचरा.
यांची आमका आईस्क्रीम आणून दिले या, आमचे कष्ट बघून सगळ्यांनी आईस्क्रीम खाऊ चालू केल्याने.
आता आता हा माझ्या बघून असतंय का काय?
आता आईस्क्रीमचा आनंद घेऊया, खाऊया आता.
तर मंडळी फायनली माझी विद्यार्थिनी आईस्क्रीम दिला, आम्ही खाऊन झाला असा. तर आम्ही आता जातो कॅम्पाच्या साठी. कॅम्पच्या पुढे गेल्यावर शिवम तुमका काय ते जेवणाबद्दल व्हिडिओ दाखवून माहिती देतो.
आता कॅम्पमध्ये येलो, आज आमका प्रमुख पाहुणे येले दोन. हो मॅडमचे नाव काय?
आणि अन्वी पालकर.
एगमा मॅडम आणि पालकर मॅडम. तर कसं वाटतं येऊन इकडे?
एकदम मस्त.
मुलं काय करतायत?
मुलं आपापल्या कामात आहेत, जेवण करतायत, कोण फील्डला गेले आहेत.
हां हां, चांगलं वाटतंय ना?
चांगलं वाटतंय ते येऊन जरा मस्त.
बाकी काय सांगाल मुलांना?
मुलांना सांगेल मी, एन्जॉय करा कॅम्प आणि काहीतरी शिका चांगलं आणि सगळ्यांना मदत करा असं मी सांगू इच्छिते.
मग आता तुम्ही जाणार कधी?
जाणार आता बघूया. आता मॅडमांनी जर आम्हाला जबरदस्ती जेवायला थांबवलं तर जेवूनच जाणार.
जबरदस्ती नाही कोण करणार, तुम्ही जाऊ शकता लवकर.
हो चला मग आता जातो आम्ही.
आता आम्ही यांका सोडून येतो. खंय खंय सोडूया तुमका?
आमका कुडाळमध्ये बाजारपेठ.
हा, आता कुडा सोडून येतो यांका. जो हा, बाय बाय.
सिग्नल
आता आपण तुमका जेवण दाखवतो.
तर
आज जेवण काय?
चिकन आहे आज, चिकन
आज चिकन आहे स्पेशल.
स्पेशल चिकन
मस्त तरीवाला.
आज सगळेजण मस्त जेवतले. मेन म्हणजे कार्तिक भाई. अरे त्यात पोट भरून जेवतलो ना, या डबल भात घेतलो.
होय तर काय. तर मंडळी इकडे बघू शकता दोघ जण झोपलेले असत. एका
दोघे जण झोपलेत, काम करून येले आणि दमलेत.
काम करून दमलेले आहोत.
तो झोपू दे, तो झोपू दे, तो झोपू दे.
ह्यो जरा खूपच दमलेलो हा. चार माडाची अळी केल्ल्यान तोंड दाखयना नाही, लाजता जरा ब्लॉग साठी.
बिस्किट पुडा खाल्लाय म्हणून सांगे.
एक एक दोन गुड्डेच्या अख्खे बिस्किट पुढे घाल्या.
आपण आता जॉब बसलो. केळीचा पान जेवण वाढतले. इकडे बसले सगळेजण, सर आणि हत.
तिकडे पोडी येतात, तिकडे दोन पोडी येतात, ते बघा ते बघा.
इकडे सर आहेत, समोर मॅडम आणि असं. इकडे सगळेजण बसलेत. या साईड आजचे प्रमुख पाहुणे, लेडीले प्रमुख पाहुणे सगळे बसले. आपलं जेवण तेला आता आपण जेवण करून घेतो. चालू जेऊया आपण आता. आपलं आता जेवण झालेला, आता भांडी घासूचा टाइम हा. ग्रुप निवडून दिले आज कार्तिकची पाळी हा,
त्या भांडे घासू गेलेला असा खास माझी भांडी.
घर पकड.
कार्तिक आणि गौरी.
हे पन्नास रुपया केली कामगार आहेत.
कामगारच मजुरी गावतली आमका.
सकाळी पिंगळ एस टीने येतली, संध्याकाळी बापाने.
भांडी घासूक माणसं इथं यांका कॉल करा.
गावतली पाचशे पाचशे
ए मजुरी किती घेतालाय?
पाचशे.
पाचशे रुपये मजुरी.
पाचशे वाली कामगार होती, बोलवलाय तर बोलवा, नंबर देते यांचो खाली.
बोलवतात तर बोलवा.
शंभर नंबर डायल करा कधी पण, कायम उपस्थित. तर गो
नीट घास.
बघ
यो का साबण आडे.
कडे बघ काय दिसतं साबण तुका. साबण दिसलो तर भांडा फुकट घेऊन जा शाळेचा.
त्या मकरंदने काम केलं.
साईडला पुष्पगुच्छ तयार करतात. इकडे सगळे जण सगळं काम मुलाच करतात N S S camp मधले. आपण आता व्हॉलीबॉल खेळा गेलो सगळेजण. माईक आता आपण खेळूया.
आता खडे मार, आता खडे मारते तो.
थोडं जरासा घेते रे माहीत.
ठीक आहे, व्यवस्थित काढ रे पाटणं घे.
आपला खेळान झाला, आता आपण चाय पितलो. बिस्किटा घेतली सगळेजण. आता मस्त चाय पिऊया. आपण आता चाय पिऊ घेतली हा. कार्तिक चाय पिऊया.
म्हणजे चाव पिऊ.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा, पेटवून टाका.